युतीचा विजयी संकल्प मेळावा. पालघर लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. पालघर लोकसभेत महाआघाडीचे तसेच Bahujan Vikas आघाडीचे उमेदवार आणि युतीचे उमेदवार यांच्यात सरळ लढत आहे. भाजपाचे खासदार शिवसेनेच्या पक्षातून जाऊन उमेदवारी लढत असल्याने पालघरमधील अनेक पदाधिकारी नाराज आहेत. मात्र तांत्रिक मुद्द्यावरून सेनेत प्रवेश करून निवडणूक लढवावं लागतं असल्याचे स्पष्टीकरण सध्या युतीचे उमेदवार Rajendra Gavit देत आहेत. आज वसईच्या माणिकपूर ग्राउंडमध्ये युतीचा विजय संकल्प कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी सेनेचे संपर्क प्रमुख रवींद्र फाटक हजर होते. यावेळी कार्यकर्त्यांची नाराजगी संदर्भात विचारल्यावर गावित यांनी नाराजगी कार्यकर्त्यांमध्ये नसून विरोधक अफवा पसरवत असल्याचे सांगितलं आहे.
त्या नाराजीचे सूर उमटतात. तुम्ही भाजप शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे भाजपचे पदाधिकारी काही नाराज आहेत, काय म्हणणार?
बघा, या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब, पक्षप्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी जो निर्णय घेतला, त्यांनी खऱ्या विनंती केली आणि ही जी सीट जी आहे ही शिवसेनेच्या कोट्यातली सीट असल्यामुळे एक तांत्रिकदृष्ट्या त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये मी त्या ठिकाणी प्रवेश केला, कारण एक एक सीट महत्त्वाची आहे आणि या ठिकाणी सर्वसामान्य जनतेमध्ये नरेंद्र मोदी साहेब हे पंतप्रधान झालं पाहिजे आणि दोघा या वरिष्ठ नेत्यांच्या या ठिकाणी विनंतीमुळे मी हा प्रवेश केलेला आहे. परंतु ही जी नाराजी वगैरे काय एक म्हणजे एक कुठल्या प्रकारे अशी नाराजी नाही, परंतु विरोधी काही जे आपले अपक्ष उमेदवार आहेत ते त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीने अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि कार्यकर्त्यांमध्ये दुफळी पाडण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते फारसं सक्सेस.
सर, आज पालघरमध्ये सभा होते भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची, तालुका आणि जिल्हा पातळीचे पदाधिकारी सध्या उपस्थित आहेत आणि ते उद्या मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत आपला नाराजीचा प्रस्ताव घेऊन. त्याच्याबद्दल आता सध्या सुरू आहे.
हे बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांशी संबंधित ज्यांची नाराजी होती त्यांच्याबरोबर बोलणं झालेलं आहे. राज्यमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांचं बोलणं झालेलं आहे आणि एक दोन दिवसामध्ये या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची पदाधिकारी घेऊन आपल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्या ठिकाणी नाराजी कायमस्वरूपी कमी करण्यात येईल.
सर, एक थोडंसं आता निवडणूक मागच्या पोटनिवडणुकीमध्ये थकबाकी नसल्याबाबतचं ते प्रमाणपत्र सादर नाही केलं, त्याच्यावर काहीतरी याचिका दाखल केली, त्याच्या संदर्भात काय
हे बघा, एक खरं म्हणजे ती जी याचिका दाखल केलेली आहे ती अत्यंत बेसलेस अशा प्रकारची याचिका, त्याला काही अर्थ नाही आहे. मी तो हिशोबाचा ज्या संदर्भातलं जे सर्टिफिकेट आहे ते मी सबमिट केलेलं आहे.
काय म्हणणार, कसं काय वाटतं तुम्हाला
हे बघा, या ठिकाणी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे दोन्ही कार्यकर्ते, दोन्ही आणि RPI हे आणि श्रमजीवी संघटना यांनी चारही पक्षातले कार्यकर्ते पूर्ण एकजुटीने एकत्र येऊन या ठिकाणी युतीचा धर्म म्हणून त्या ठिकाणी ते प्रचार करतायत आणि मला आशा आहे की आपण चांगल्या मताने या ठिकाणी आपली उमेदवारी निवडून देऊ.
कितीच्या लीड असणार?
ते आपण 23 मेला ते कळेल किती लीड मिळेल ते.
वो हमें इस चुनाव उनको हरा के उनको बाजू करने का ये एक वक्त आया है। आपको मैं कुछ ज्यादा नहीं बोलूंगा, खाली याद दिलाऊंगा। आपको मालूम होगा कि जब गए बारिश में पानी आया था, बारिश में जो पानी का घर घर में पानी घुसा था, वो पानी घुसने से कितनी तकलीफ लोगों को हो गई, आपको तो मालूम ही होगा। घर में पानी घुसने से 8 दिन उधर खाना नहीं बन सकता था। इतने ही नहीं तो संडास की टाकियां फुल हो गई थी, इतनी ही नहीं तो संडास की जो गंदगी है वो घर में घुसी थी। अलग अलग लाइट नहीं थी, लोग बच्चे परेशान थे, रात को सोने को जगह नहीं थी, वो लोग ऊपर टेरेस में जाके सोते थे। इधर बारिश चालू, अंधेरा चालू, इस ऐसे वक्त में ये सब महापालिका का जो गंदगी है वो देखने को मिला। जो Rajendra Gavit जी ने एक सभा बुलाई थी महापालिका में, उधर मैंने और उत्तम कुमार जी ने आवाज उठाया कि ये महापालिका प्रशासन, ये महापालिका कंट्रैक्टर ये क्या सोए हुए थे क्या? और उस वक्त
दिल्ली में आएगा, उसका कोई शंका नहीं है। लेकिन वसई विरार में रहने वाला जो वसई का जनता है उसका भविष्य के लिए ये जो नालायक लोग है हितेंद्र ठाकुर कंपनी, उसको हराना बहुत जरूरी है। क्योंकि आपने 25-30 साल से आप लोग जो सहन करते हैं, वसई विरार का जो गली गली में आप जाके देखो, ये 25-30 साल पीछे है डेवलपमेंट में। इधर कोई डेवलपमेंट का नाम नहीं है। कोई ब्रांड जो बिल्डर है, कोई दुकानदार इधर आने को डरता है इनसे। जो आया है वो उसका दुकान बंद करके भाग गया है, कोई इधर उसको वसई विरार में एंट्री नहीं है। और इधर आप रोड गटर जो भी इनका देखो, उसका काम एकदम जो पब्लिक को साथ में कोई कमिटमेंट इनका नहीं है। इनको सिर्फ राजनीति बोलो तो पैसा कमाने का एक उपाधि है। और मैं गावित साहब और जो वरिष्ठ उधर बैठा है, आप जीत के जाने के बाद दिल्ली में जाके इनका जितना नगर सेवक है, इनका जो नेता लोग है, उनका ऊपर ईडी के एंक्वायरी लगाना चाहिए। ये सब अपना सामने रोड पे घूमने वाला, कोई काम नहीं करता था, ऐसा लोग आज करोड़ का गाड़ी में घूमते, इसका ऊपर एनफोर्समेंट डायरेक्टरेट का इंक्वायरी बिठाना चाहिए। और वसई का जो परिवर्तन, आप ये मैं बोलता हूँ, ये क्वार्टर फाइनल है, इसका बाद अक्टूबर महीने में विधानसभा, उसका बाद नगर पालिका, ये श्री गणेश आपका हाथ से होएगा। इधर 2.5 लाख मतों से अपन वंका साहब को चुन के गया तो ये 3 लाख से ज्यादा मतों से अपन को चुन के भेजना चाहिए।
और मेरा जो सभी कार्यकर्ताओं से एक विनंती है।
बीजेपीत गेले, बीजेपीकडून शिवसेनेत गेले आणि चित्र विचित्र सोशल मीडियावरती त्या ठिकाणी ते प्रचार करतात. खरं म्हणजे काय की मला त्यांना उत्तर द्यायची काही आवश्यकता नाही. आपण शिवसेना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, RPIचे कार्यकर्ते आणि श्रमजीवी संघटनेचे पदाधिकारी निश्चितच त्यांना त्या ठिकाणी मतांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक उत्तर देतील, म्हणून मला त्या ठिकाणी उत्तर द्यायची काही आवश्यकता नाही. खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी विनंती केली, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी विनंती केली आणि ही जी जागा जी आहे ही जागा शिवसेनेच्या कोट्यातून असल्यामुळे एक तांत्रिकदृष्ट्या त्या ठिकाणी एक शिवसेनेमध्ये प्रवेश करून आपण ही उमेदवारी आपण घेतलेली आहे. परंतु या ठिकाणी इथून गेले तिथून गेले वगैरे हा याला अर्थ नाही, फक्त एक टेक्निकल बाब म्हणून आणि एक एक सीट खूप महत्वाची आहे आणि देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी झाले पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी ही उमेदवारी केलेली आहे. याच्यात दुसरं कुठलंही काळबेरं नाही, कुठल्याही प्रकारे किंतु परंतु नाही. मी या ठिकाणी आपल्याला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मी सगळ्यांना मी प्रामाणिकपणे, अत्यंत प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की आपल्या नाण्याच्या दोन बाजू आहेत, साप आणि काटा. तशा प्रकारे बीजेपी आणि शिवसेना हे दोन्ही कार्यकर्ते माझ्यासाठी समान आहेत. माझ्याकडनं आपण खासदार झाल्यानंतर कुठल्याही प्रकारे हा बीजेपीचा कार्यकर्ता हा शिवसेनेचा कार्यकर्ता आहे हे कधीही माझ्याकडनं त्या ठिकाणी तशा प्रकारे भेदभाव केला जाणार नाही. मला दोन्ही कार्यकर्ते समान असणार आहे. मी राज्यमंत्री असताना किंवा खासदार असताना सुद्धा मी कधी पक्ष बघितला नाही, तो हिंदू आहे का मुस्लिम आहे का ख्रिश्चन आहे या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे की शिवसेनेचा कार्यकर्ता आहे की काँग्रेसचा आहे की राष्ट्रवादीचा आहे का Bahujan Vikas आघाडीचा आहे, हे कधीही मी त्या ठिकाणी ना जात बघितली ना पक्ष बघितलं ना समाज बघितलेला आहे. आणि म्हणून माणुसकीच्या दृष्टीने त्या ठिकाणी आपण काम करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही तर माझे कार्यकर्ते आहात, भारतीय जनता पार्टीचे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते, त्यामुळे कुठल्या प्रकारे माझ्याकडनं किंतु परंतु ठेवला जाणार नाही. म्हणून मगाशी जे काही या ठिकाणी बोललं गेलं ते कृपा करून मनामध्ये आणू नका.
आपलं बाय इलेक्शन मध्ये आपण वेगवेगळे जरी लढलेलो असलो, थोडंसं आपलं मतभेद, सॉरी, मतांमध्ये जरूर त्या ठिकाणी मतभेद झालेला असेल, परंतु कृपा करून मनभेद करू नका. आपलं जी मनं आहे ही शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची मनं जी आहे ही आपली जोडली पाहिजे. आपला मुख्य शत्रू कोण आहे? आज जर आपण बघितलं या शहराचा जो बकालपणा जो आहे, अनधिकृत बांधकाम असेल, त्या ठिकाणी गटाराच्या संदर्भातलं असेल, त्या ठिकाणी नोकर भरतीच्या संदर्भातला भ्रष्टाचार असेल, आज आपल्या या ठिकाणी महिला आमच्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत की ज्या एखाद्या लोड बेरिंग सोसायटी असेल किंवा एखादी सोसायटी असेल, त्यांनी 2012 आणि 13 मध्ये, 2013-14 मध्ये, काही 15 मध्ये, काही 16 मध्ये, 17 मध्ये पाण्यासाठी नळ कनेक्शनसाठी त्या ठिकाणी कोणी 2.5 लाख रुपये भरले, कोणी 5 लाख रुपये, कोणी 7 लाख रुपये भरले. ते सुद्धा त्यांना कोणालाही अजून काही सोसायट्यांमध्ये नळ कनेक्शन मिळालं नाही. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आज या ठिकाणी शहराची लोकसंख्या बघता एक आधुनिक स्वरूपाची या ठिकाणी एक मोठं हॉस्पिटलची आवश्यकता आहे. दुर्दैवाने ते होऊ शकलं नाही. गार्डन लोकांना खुल्या श्वास घ्यायला जागा असायला पाहिजे, त्या जागेत सुद्धा अजून त्या ठिकाणी आधुनिक स्वरूपात असं कुठलंही गार्डन नाही. गटारांच्या बाबतीमध्ये बाबा बाबा आहे, विजेचा प्रश्न असेल, अनेक अजून याच्या चाळीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी जे आपलं पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी जे आपलं हे आपलं काय म्हणतो आपण डीपी आहे, ती डीपी ही पाण्याखाली जाते. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या भागाचा, या शहराचा जर विकास करायचा असेल तर केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेची सत्ता आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या शहराचा विकास करायचा असेल तर युतीच्या म्हणजे आपल्या खासदाराशिवाय किंवा युतीशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. एक जर अपक्ष म्हणून जर समजा निवडून दिला तर तिथे जाऊन काय करणार आहे? काहीच करू शकणार नाही. का सत्ता कोणाची असणार? शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. आणि म्हणून मित्र हो, या ठिकाणी मी आपल्याला अत्यंत कळकळीने या ठिकाणी सांगू इच्छितो की खऱ्या अर्थाने आपल्याला या शहराचा विकास करायचा असेल, या जिल्ह्याचा विकास करायचा असेल, आपल्याला कल्पना असेल की आपण मंत्री असताना त्या ठिकाणी एक आपण जिल्ह्याची निर्मिती करून या ठिकाणी सामान्य जनतेला आपण न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी ख्रिश्चन बांधवांचे सुद्धा या ठिकाणी कब्रस्तानचा प्रश्न असेल, मुस्लिमांचा प्रश्न आहे, हिंदूंचा प्रश्न या ठिकाणी आपलं याच्या संदर्भातला प्रश्न आहे स्मशानभूमीचा. आणि म्हणून एक ना अनेक असे प्रश्न प्रलंबित आहेत आणि म्हणून ते सोडवायचे असेल तर या ठिकाणी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी शिवसेना.
सगळे नेते भाषण करत असताना मध्येच आम्ही आलो आणि त्याची काही दोन लोकांची भाषणं ऐकली आम्ही. बीजेपीमध्ये असताना गावित साहेब शिवसेनेमध्ये आले. मला त्या विषयात जायचं नाही, पण सन्माननीय मुख्यमंत्री आणि उद्धव साहेबांनी जो निर्णय घेतला आहे तो योग्यच असेल असा आमच्या माध्यमातून असेल. आणि या दोन नेत्यांच्या याच्यामध्ये आपण छोटे कार्यकर्ते फक्त पक्षाचं काम करायचं आहे. आपला एकच निर्णय, आपल्या देशाचे पंतप्रधान मोदींना बनवायचे असेल तर आपल्या मोदी गावित साहेबांना धनुष्यबाणावरती आपल्या चिन्हावरती बटन दाबायचं आहे. हे आपल्या लोकांसमोर घेऊन जायचं आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान मोदींना बनवायचं आहे. आपला एकच ध्येय या देशाचं आहे की मोदींना पंतप्रधान बनवण्यासाठी उद्धव साहेबांनी कालच गांधीनगरमध्ये जाऊन आपलं राजकीय कार्यक्रम दाखवलं की आम्ही एकत्र येऊन आपला हा देश हा ते पंतप्रधान मोदींना बनवायचा आहे. म्हणून आपल्याला सर्वांना खालच्या कार्यकर्त्यांना आम्हाला विनंती आहे की आपण ज्या गोष्टी झाल्या त्या आपल्याला फक्त त्या विरोधाला संपवायचं. आपल्याला इथे जी भाषणं झाली, खानोलकर साहेब बोलले, अदर काय बोलले, ह्याच्या ह्याला इथे काय करायचं त्याला सगळं ते आपण सर्व माध्यमातून या लोकसभेमध्ये दिसेलच आपल्याला. सन्मान्य मुख्यमंत्री आहेत, उद्या उद्धव ठाकरे 2 तारीखला आपल्याला इथे रोड शोच्या माध्यमातून आपल्या वसई विरार नालासोपारामध्ये पूर्ण दिवस आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना भेटणार आहे, सर्व कार्यकर्त्यांना भेटणार आहे. सर्व जिथे जिथे मेन पदाधिकाऱ्यांना इलेक्शनमध्ये जिथे जिथे आले त्याच्यानंतर सन्मान्य मुख्यमंत्री येत आहेत आणि या माध्यमातून सर्व शिवसेना बीजेपी आरपीआयच्या सर्व पदाधिकारी आपल्या सोबत असणार आहे. आपण सर्वांना पदाधिकारी या व्यासपीठात सभागृहामध्ये जे पदाधिकारी आपले आहेत त्यांना सर्वांना माझी विनंती आहे, आपण उमेदवार काय आहे सगळ्यात फक्त शिवसेना बीजेपी, आपल्या बीजेपी आणि शिवसेना काय अलग, आपण दोन्ही भाऊ भाऊ आहे. आणि या माध्यमातून आपण काम करत असताना या देशामध्ये आपल्याला पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीला बघायचं आहे. या देश सभा आपल्याला सुधारायचा असेल, देश हा महान करायचा असेल तर आपल्याला नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं आहे. म्हणून आपल्याला गावित साहेबांना निवडण्यासाठी सन्माननीय उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतलेला लक्षात ठेवायचा आणि आपण सर्वांनी त्याला पाठिंबा दिला.